मस्त असं गाजर आणि हिरवी मिरचीचं लोणचं. लोणचं म्हणलं की कुठलंही सर्वांना आवडतं. आलं का नाही तोंडाला पाणी लोणचं म्हटलं की खूप छान बनलेलं आहे.
नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आज खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेलं आहे गाजर आणि हिरवी मिरचीचं लोणचं. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि आणि जास्त वेळ लागत नाही हे लोणचं बनवायला. तर सध्या बाजारामध्ये खूप छान लाल असे गाजर भेटत आहेत. तर नंतर परत दुसरे हे गाजर हंगामी असतात, तर ह्याच गाजराचं लोणचं बनवायचं आहे आपल्याला. ते जे दुसरे मिळतात थोडे फेंट, तर त्या गाजराचं नाही, ह्याचंच बनवायचं आणि खूप छान टिकतं भरपूर दिवस. तर सर्व टिप्स फॉलो करून बनवा. भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपण बनवतो गाजराचं लोणचं. त्यासाठी हा एक किलो गाजर घेतलं आहे, त्याचं साल काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला आता कोरडं करून घ्यायचं आहे. आणि ही मिरची शंभर ग्रॅम तिखट मिरची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हे गाजर अगोदर साल काढून घ्यायचे आणि मग धुवून घ्यायचे. एकदम कोरडं करायचे, बिलकुल पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे, तेव्हा आपलं लोणचं छान टिकतं. तर अशा प्रकारे कोरडं करून घ्यायचं आणि मिरच्यासुद्धा आपल्याला अशा एक एक छान कोरडी करून घ्यायची आणि नंतर देठ काढायचे. जर धुण्याच्या अगोदर देठ काढले तर मिरचीमध्ये पाणी जाऊ शकतं आणि मग आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. लोणचं टिकण्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला गाजर आणि मिरची कोरडी करून घ्यायची. तर आता गाजर आणि मिरची देठ काढून स्वच्छ कोरडी करून घेतली. आता आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. तर गाजरचा असा पुढचा भाग काढून टाकायचा आहे. शक्यतो गाजराचा हा मधला पांढरा जो भाग असतो ना तो काढायचा आहे. तुम्हाला जर ठेवायचा असेल तरी चालेल.
तर जास्त जर मोठी गाजर असतील त्यामध्येच असतो. तर असे पातळ स्लाइस करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व गाजर कापून घ्यायचे आणि मिरची पण दाखवते लगेच कशा कापायचे ते. तर अशा प्रकारे मध्ये कापून घ्यायचे, असे तुकडे करायचे. म्हणजे काय होतं ना, खायला पण बरी पडते. ही एकदम तिखट झणझणीत मिरची आहे, काळी असते ना ती वापरली. तुम्हाला जर हवी असेल तर ती कमी तिखटवाली असती मिळते, ती वापरा. हे अशी मधून कट केली ना, याचा तिखटपणा छान लोणच्यामध्ये उतरतो. तर आता एकदमच मिरची आणि गाजर असंच कट करून घेणार आहे सर्व. अशा प्रकारे हे मिरची ही अशी मधून कापलेली मिरची आणि हे गाजर आपल्याला आता ह्याला उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवायचे. जर कडक ऊन असेल तर चार किंवा पाच तास ठेवलं तरी चालेल आणि कमी ऊन असेल तर सात आठ तास, किंवा जर ऊनच येत नसेल तर जवळजवळ दहा बारा तास फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे. आता याला सुकण्यासाठी ठेवायचे आपल्याला. तर आता आपण जे गाजर कापून ठेवलं होतं सुकण्यासाठी ते छान सुकलेलं आहे, बघू शकता. आणि ही मिरची दोन प्रकारची आहे. ही तिखटवाली तर ती जरा थोडी मोठी म्हणजे निबर होती, त्यामुळे ती पिकल्यासारखी झाली कडक उन्हामुळे, आणि ही थोडीशी कमी सुकलेली, तर ही कमी तिखट आहे आणि ही जास्त तिखटवाली. तर आपल्याला दोन्ही पण वापरायच्यात.
तर आता आपण मसाल्याची तयारी बघू. तर हे घेतलेले आहेत आपण मसाले. हे मीठ घेतलेले आहे तीन चमचे, दीड चमचा हळद, दीड चमचा हिंग घेतले, दीड चमचा बडीसोप आहे, ह्या बारा तेरा लवंग आहेत, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, आप हिरवी मिरची वापरलेली आहे पण कलरसाठी म्हणून मी टाकली. ही एक चमचा मेथ्या आहेत, एक चमचा कलोंजी आणि जवळजवळ तीन चार चमचे मोहरी आहे आणि तीन चमचे मोहरीची डाळ आणि ह्या लसणाच्या जवळजवळ वीस पाकळ्या आहेत आणि हे तीन चम चार चमचे विनेगर घेतले. विनेगरऐवजी लिंबाचा रस वापरला तरी चालेल, पण फ्रेश लिंबाचा रस घालायचा आहे आणि बिलकुल पाण्याचा हात लागू द्यायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. एकदम कोरडं सगळं सर्व वस्तू आणि आपले भांडी जे असतील ती सर्व कोरडी पाहिजेत, हवाला हात नाही लावायचा. तर आता हे सर्व मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचेत. सर्व म्हणजे मोहरी, मोहरीची डाळ, कलोंजी, मेथ्या, मेथीदाणा आणि लवंग, बडीशेप आणि लसूण हे एवढे जिन्नस आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही. त्यामध्ये मॉइश्चर असतं आणि काय होतं ना म्हणजे आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि कच्चं जरी वापरलं तरी चालेल. जर कच्चं वापरायचं असेल तर तेल थोडंसं गरम आहे तोपर्यंत ह्या सर्व वस्तू तेलामध्ये मिक्स करा, जर भाजून घ्यायचं नसेल तर. तर आता आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचे.
दोनशे ग्रॅम तेल आहे.
पाव किलो तेल आहे. शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरायचं म्हणजे जास्त दिवस टिकतं आणि लोणच्याची टेस्ट पण छान लागते, किंवा मोहरीचं सुद्धा, ते तर उत्तमच, मोहरीचं जर असेल तर. आपल्याला उतरून घ्यायचं आहे तेलाचं. झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी भाजून घ्यायची. मोहरी छान तडतडली, काढून घ्यायची. त्यामध्ये घालायची बडीसोप. आता वेगळ्या वेगळं वेगळं काढणार आहे मी सर्व.
त्यामध्ये घालायच्यात मेथ्या. मेथ्या आणि लवंग एकत्रच भाजायचे, म्हणजे मेथ्या, लवंग आणि लसूण अशा पद्धतीने एकत्र म्हणजे एकदम जाडसर कुटून घ्यायचे, काढून घ्यायचे भाजले. आता कलौंजी भाजून घ्यायची. कलौंजी आणि मोहरीची डाळ आणि हे लगेच भाजले जातं, काढून घ्यायचे. कलौंजीचा एकदम मस्त सुवास येतो, खूप वेगळी. आता लसूण भाजून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला थंड होऊ द्यायचे. सर्व जिन्नस आपल्याला एक एक हे नाही भा कुटायचं आपल्याला मोहरीची डाळ, पण मोहरी, मेथी, मेथ म्हणजे मेथी दाणे आणि लवंग, बडीसोप आणि लसूण एवढे जिन्नस कुटून घ्यायचेत. मी खलबत्त्यामध्येच कुटणार आहे. तर अगोदर बडीसोप कुटून घ्यायची, जाडसरच कुटायचे आपल्याला सर्व जिन्नस. तरी बडीसोप आपली बारीक झालेली, म्हणजे थोडीशी जाडसरच ठेवायची. आता आपल्याला मोहरी, मोहरी पण भाजल्यानंतर लगेच बारीक होते, तर मोहरी पण काढून घ्यायची. तर लवंग आणि हे मेथी दाणे आणि लसूण घातलाय. आता ह्याला पण ह्याला एकदम आबडधोबड कुटायचं आपल्याला.
तर आता हे लसूण, मेथ्या आणि लवंग काढून घेतले. तर आता आपले सर्व मसालेही कुटून झालेले. तर आता अगोदर काय करायचं, मिरची आणि हे गाजर आहे हे घ्यायचे आपल्याला मिक्स करून. हे लाल गाजरचा रंग इतका सुरेख दिसतो का नाही वाटतं, काय काय पदार्थ बनवायचे त्याचे, का भारी दिसतो कलर त्याचा. तर यामध्ये घालूया आता मीठ, प्रमाण अगोदर सांगितलेलं आहे. आणि हा मसाला आपण बडीशेप, मोहरी आणि लवंग, मेथ्या आणि ही कलोंजी, मोहरी डाळ हे मिक्स करून घ्यायचे. त्या सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचेत. काय मस्त सुवास येतोय मसाल्याचा. तर आता हे तेल आपलं हलकंसं अजून गरम आहे, त्यामध्ये घालायचं हिंग. बघू शकता अजून एकदम थंड नाही झालेलं. हळद आणि ही लाल मिरची पावडर. ह्याला आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला गाजरमध्ये टाकायचं. तर आता काय करायचं आहे, अशी काचेची बॉटल आपल्याला स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची, तरी वाळवून घेतलेली. आणि आता आपल्याला धूर द्यायचा आहे, तिला तयार करायची आपल्याला लोणचं भरण्यासाठी. तर जर आपल्याकडं लसणाच्या पाकळ्या वरचे जे काचोळ्या असतात का नाही त्या जर ठेवल्या असतील तर त्या टाकायच्या किंवा तसंच हिंग टाकायचं आणि त्याची धू जर लसूण लसूण सोललेल्या काचोळ्या जर असतील तर त्या टाकायच्या किंवा असं हिंग टाकायचं आणि ह्याची धुरी द्यायची, म्हणजे आपलं लोणचं छान टिकतं पण आणि मस्त सुवास येतो.
आणि ह्याला लगेच असं झाकण लावून ठेवायचे आणि जेव्हा लोणचं भरायचे त्यावेळेलाच आपल्याला उघडायचे. बरणीमध्ये बनवायचे, चिनी मातीचे सुद्धा चालतं, पण पॅक झाकण हवं आहे. तर तेल आपलं एकदम थंड झालेलं आहे. आता आपण हे जे गाजराच्या लोणच्याचं मिश्रण बनवून घेतलं आहे त्यामध्ये हे टाकायचे. अगोदर हे विनेगर टाकायचे. विनेगरमुळं काय होतं, आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि त्यात आंबटपणासुद्धा येतो. आणि आता हे तेल घालायचे. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आहा, काय दिसतंय मस्त लोणचं. असंच भरपूर तेल टाकायचं म्हणजे काय होतं, आपलं लोणचं जास्त दिवस भरपूर दिवस टिकतं आणि त्यामुळे बुरशी येत नाही आणि खराब पण होत नाही. भरपूर तेल असल्यामुळे ते भरपूर दिवस टिकतं.
लोणच्याच्या वरती अर्धा इंच तेलाचा थर असावा.
तर आता अशा प्रकारे आपलं हे लोणचं रेडी झालेलं आहे. बघू शकता सुरेख कलर आलेला आहे, मस्त दिसते आणि टिकेल पण, हे भरपूर दिवस टिकतं. तर याच्या अगोदर पण मी मिरचीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, आवळ क्रश आवळ्याचं लोणचं असे भरपूर प्रकारचे लोणचं, लिंबाचं क्रश लोणचं पण टाकलेलं आहे, आवळ्याचं क्रश लोणचं. तर तुम्हाला माझ्याकडून अजून कुठलं लोणचं पाहायला आवडेल मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण ही बरणीला धुरी देऊन ठेवलेली आहे आणि लगेच असं भरून घ्यायचं आहे त्याला. आणि ह्याला रोज हलवायचे आपल्याला दोन टाईम.
जवळजवळ दहा ते बारा दिवस रोज हलवायचे. कुठलंही लोणचं असेल तरीसुद्धा ते खूप गरजेचं असतं हलवणं. तर अशा प्रकारे आपलं गाजर आणि मिरचीचं लोणचं तयार आहे. तर आहे का नाही साधी सोपी पद्धत आणि वेगळं काहीच नाही. आपण आंब्याचं लोणचं जसं बनवतो तशीच पद्धत आहे, फक्त आपण यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे. तर एकदम मस्त बनतं, भरपूर दिवस टिकतं. तर नक्की बनवून पहा. आपल्याला वाटतं की लोणचं म्हणजे खूप अवघड आहे आणि ते टिकत नाही, तर कसं टिकण्यासाठी काय काय करायचं ह्याच्या सर्व टिप्स मी सांगितलेल्या आहेत, तशा फॉलो फॉलो करा आणि एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.